MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा महाराष्ट्र पोलीस टाइम्समध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
आता तुलना दोन्हीची करावं लागेल का नाही? डॉक्टर पाटील चाळीस वर्ष या जिल्ह्याचं मंत्री म्हणून काम केलं होतं त्यांनी. चाळीस वर्ष त्यांनी मंत्री म्हणून काम केल्याच्या नंतर या जिल्ह्याची काय परिस्थिती? डॉक्टरचे चाळीस आणि राणा पाटलाला तर वर्गात सुद्धा मास्टरनं केव्हा मॉनिटर केलं नसेल, पण डायरेक्ट शरदचंद्रजी पवार साहेबांनी महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळात राज्यमंत्री केलं. असंही पंचेचाळीस पंचेचाळीस वर्ष मंत्री राहिलेली माणसं. मला तुम्हाला विचारायचंय, ज्यांनी मंत्री म्हणून या जिल्ह्याचं पंचेचाळीस वर्ष नेतृत्व केलं त्या जिल्ह्याचा या मंत्रिपदाचा का उपयोग झाला सांगू? सात ते आठ वर्षापूर्वी केंद्र सरकारनं दरिद्री मागासली जिल्ह्याची यादी जाहीर केली आणि त्या यादीत आपला धाराशिव जिल्हा अख्ख्या देशात मागासलेल्या दरिद्री जिल्ह्याच्या यादीत कितव्या नंबरला? तीन नंबरला. आणि ज्यांनी मंत्री म्हणून काम केलं ते डॉक्टर पाटील दोन हजार नऊ ची लोकसभा लढले, तेव्हा इस्टेट जाहीर करावं लागते स्वतःची, आणि इस्टेट जाहीर केल्याच्या नंतर.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.